हात असा वरती केला की लगेच वास येतो. असं का होतं? इथेच का वास येतो? आणि हा सुद्धा घामाचाच वास असतो. पण घाम आपल्या डोक्यामधून पण येतो, चेहऱ्याला पण येतो, इथे येतो, अंगाला येतो, पायाला येतो, पण काखेतला जो घाम असतो त्याचाच का दुर्गंध येतो? आणि तो कधी कधी दुर्गंध एवढा जास्त असतो की आपण एखाद्या व्यक्तीच्या बाजूला उभं जरी राहिलो तरी त्याला लगेच वास येतो आणि तो माणूस लगेच बाजूला होतो. असं का होतं? हे याचं नक्की कारण काय आहे? चला आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की हे सगळा प्रकार असा काय होतो आणि याचं शास्त्रीय कारण काय आहे. सगळ्यात पहिलं आपण जाणून घेणार आहोत की या ठिकाणी असं म्हणजे आपल्या काखेमध्ये असं काय असतं की ज्याच्याने वास येतो. मित्रांनो, आपल्याला जो घाम येतो ना तो दोन ग्रंथींमुळे येतो. पहिली ग्रंथी असते ती म्हणजे ॲपोक्राइन ग्लँड. ही स्वेट ग्लँडच असते. स्वेट ग्लँड म्हणजे स्वेद ग्रंथी. घाम येण्यासाठी ज्या ग्रंथींचा वापर शरीरामध्ये होतो त्या ग्रंथीला म्हणतात स्वेट ग्लँड. तर या स्वेट ग्लँडमध्ये दोन प्रकारच्या ग्रंथी असतात, एक असते ॲपोक्राइन ग्लँड आणि एक असते एक्रेक्राइन ग्लँड. अशा या दोन ग्रंथी असतात. तर या दोन ग्रंथींची कामं वेगवेगळी असतात आणि यांचे सिक्रेशन सुद्धा वेगळे असतात. तर आपल्या काखेमध्ये आणि जांघेमध्ये या दोन ठिकाणी ॲपोक्राइन ग्लँडचं प्रमाण जे असतं ना हे जास्त असतं आणि बाकीच्या संपूर्ण शरीरामध्ये म्हणजे आपलं पाम झालं, आपलं पाय झाला, सगळीकडे एकेक्राइन ग्लँड जी असते ना तिचं प्रमाण जास्त असतं. आता होतं काय बघा की ज्या वेळेला ही ॲपोक्राइन ग्लँड जी असते ज्याच्यातून सिक्रेशन्स होतात, हे सिक्रेशन जे असतात ना याच्यामध्ये काही प्रमाणामध्ये लिपिड असतं आणि या ठिकाणी जे सिक्रेशन्स होतं हे थोडंसं लिपिड असल्या कारणाने ऑइली असतं. आता ऑइली ज्या वेळेला हे असतं त्यावेळेला तिथे जे सिक्रेशन्स होतात ते चिकट स्वरूपाचे असतात. त्याच प्रमाणामध्ये जर तुम्ही बघाल की आपल्या चेहऱ्यावरतून जो घाम येतो, आपल्या डोक्याला घाम येतो, आपल्या छातीला, पोटाला, पाठीला घाम येतो, तो तेवढ्या प्रमाणात चिकट नसतो. पण काखेमधला घाम आणि जांघेमधला घाम हा चिकट असतो. आता या चिकटाव्यामुळे होतं काय की तिथे बॅक्टेरियल इन्फेक्शन होण्याचे चान्सेस हे खूप जास्त असतात. नीट लक्ष देऊन ऐका, बॅक्टेरियल इन्फेक्शन. आता ज्या वेळेला एखाद्या ठिकाणी बॅक्टेरियल इन्फेक्शन होतं त्या ठिकाणी तिथे पस होण्याची शक्यता असते, तिथे जखम होण्याची शक्यता असते आणि असे वेगवेगळे आजार त्या ठिकाणी होऊ शकतात. ज्या वेळेला तिथे पस होतो तर साहजिकच आहे तिथून वास येण्याची शक्यता जास्त असते. त्याचबरोबर हा जो भाग असतो हा पूर्णपणे बंद असतो, तिथे केस पण असतात आणि तिकडे त्वचा जी असते ती चिकट झाल्या कारणाने बॅक्टेरियल इन्फेक्शन जर त्या ठिकाणी जर बॅक्टेरियल ग्रोथ जर जास्त प्रमाणामध्ये तिथे झाली तर तिथे वास येण्याची शक्यता ही खूप जास्त असते. आता या ठिकाणी लक्षात घ्या की आयुर्वेदानुसार तिथे दुर्गंध का येतो, कारण आयुर्वेदानुसार जर आपण हे जाणून घेतलं तर आपल्याला सोप्यातला सोपा उपाय करणं सोपं जाईल. मित्रांनो, ज्या वेळेला पित्ताचं प्रमाण जास्त वाढतं शरीरामध्ये, मग हे पित्ताचं प्रमाण आपल्या आहाराच्या मार्फत वाढू शकतं, वातावरणामुळे वाढू शकतं. तर अशा वेळेला ज्या वेळेला हे पित्त वाढतं आणि आपल्या शरीरामध्ये किंवा आपल्या रक्तामध्ये हेच पित्त आणखीन खराब सुद्धा होतं आणि ते वाढतं, त्यावेळेला या ठिकाणातून दुर्गंध येण्याची शक्यता ही खूप जास्त असते. तर आता आपण बघणार आहोत की या ठिकाणी समजा जर हा दुर्गंध येतोय, पण हा कमी करण्यासाठी काय करायचं, तर त्याच्यासाठी आपण काही उपाय थोडक्यात जाणून घेऊया. तर सगळ्यात पहिलं एक लक्षात घ्या की एखाद्या ठिकाणी बॅक्टेरियल इन्फेक्शन का होतं किंवा बॅक्टेरियल ग्रोथ का होते, ज्या वेळेला आपण ते रेग्युलरली साफ करत नाही किंवा योग्य पद्धतीमध्ये साफ करत नाही, अशा वेळेला तिथे जर ओलावा जास्त वेळ राहिला तर त्या ठिकाणी बॅक्टेरियल ग्रोथ ही होऊ शकते. मग अशा वेळेला लक्षात घ्या की आपली जी ॲक्झिलरी एरिया असतो म्हणजे आपला जो ही काख असते त्या ठिकाणी स्वच्छता ठेवणं गरजेचं आहे. मग ही स्वच्छता आपण मॉडर्न सायन्सनुसार जर विचारलं गेली किंवा एकदम सोप्या पद्धतीमध्ये जर बघायला गेलं तर डेटॉलचा साबण आणि लाईफ बॉयचा साबण तुम्ही वापरू शकता. पण त्या पुढेही जाऊन बऱ्याच वेळेला तिथे काही जणांचं हे साबण वापरूनही तिथे दुर्गंध हा येत असतोच. काही जणांचं असं मत आहे की तिथे जे केस असतात त्यांची जर ओव्हरग्रोथ झाली असेल तर ते केस काढावे आणि तो भाग स्वच्छ ठेवावा. पण ह्याच्या पुढे जाऊन मी तुम्हाला काही आयुर्वेदिक आणि असे घरगुती उपाय सांगणार आहे ज्याच्याने तुम्हाला त्याचा फायदा व्हायला खरंच मदत होणार आहे. मित्रांनो, एक लक्षात घ्या की ज्या वेळेला तिथे दुर्गंध येतोय तो बॅक्टेरियल ग्रोथमुळे होतोय, ठीक आहे. मग बॅक्टेरियल ग्रोथ कमी करण्यासाठी आयुर्वेदामध्ये काही वनस्पती आहेत, जशी की कडुलिंबू. कडुलिंबाची जी पानं असतात ती चेचायची, ती चेचून त्या ठिकाणी घासायची, म्हणजे जिथे काख आहे आपली त्या ठिकाणी घासली आणि मग आंघोळ केली तरी सुद्धा त्या ठिकाणाची बॅक्टेरियल ग्रोथ काही प्रमाणामध्ये कमी होऊ शकते. दुसरा उपाय आहे चंदनाची पावडर. चंदन जे असतं ना ते पाण्यामध्ये उकळवायचं, उकळवायचं आणि त्याचं पाणी संपूर्ण आटवून टाकायचं. आटवून टाकल्याच्या नंतर त्या पाण्याचा जो कल्क असतो म्हणजे ते पेस्ट सारखं जो उरतो तो भाग आपल्या काखेमध्ये काही वेळेला लावायचा. त्या ठिकाणी हा भाग म्हणजे चंदनाचा कल्क ज्या वेळेला आपण लावू त्यानंतर तो पूर्णपणे सुकायच्या अगोदरच धुवून टाकायचा. तो पूर्णपणे सुकायला द्यायचाच नाही, त्याच्या अगोदरच धुवून टाकायचा. असं जर आपण केलं तर त्या ठिकाणी जो दुर्गंध वाढणार आहे तो थांबतो. आणि तिसरा उपाय जो आहे तो मी तुम्हाला ओरली काय करायचं ते सांगणार आहे. तुळस जी असते ना तुळस, त्या तुळशीची चार पानं घ्यायची.
त्याचबरोबर कडुलिंबाचं एक किंवा दोन पानं घ्यायची, ते पाणी उकळवायचं, आटवायचं आणि त्यानंतर ते जेवणाच्या मध्यभागी थोडंसं ते पाणी प्यायचं. थोडंसंच पाणी घ्या, खूप जास्त पिण्याची गरज नाही. ह्याच्याने तिकडचा दुर्गंध कमी व्हायला काही प्रमाणामध्ये मदत होऊ शकते. त्याचं कारण आणि शास्त्र सांगतो मित्रांनो. घामाचं जे वहन असतं हे समान वायू करतो, म्हणजे वात जो असतो, समान नावाचा जो वात असतो तो करतो. मग त्यावेळेला त्या ठिकाणी त्या समान वाताचं जर योग्य पद्धतीमध्ये आपल्याला उपयोग करायचा असेल तर त्या वेळेला औषध जे द्यायचं असतं ते जेवणाच्या मध्यभागी द्यायचं असतं. तर कडुलिंबाचं एक पान आणि तुळशीची चार पानं अशी एकत्र करून उकळवली आणि ते गाळून जर तुम्ही घेतलं आणि ते जेवणाच्या मध्यभागी जर घेतलं तर तुम्हाला त्याचा फायदा हा बऱ्यापैकी होऊ शकतो. असाच घामाचा दुर्गंध जर तुमच्या कुठल्या मित्राला, मैत्रिणीला किंवा नातेवाईकांना येत असेल तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा.